मंडळी, सध्या IPLमध्ये मुंबई इंडियन्सची विजयी घोडदौड जोरात सुरू आहे आणि हेच बघता यंदा सुद्धा मुंबई IPLची ट्रॉफी उचलणार असे अंदाज अनेक क्रिकेटप्रेमी गुरुजी वर्तवत आहेत. आता IPL कोण जिंकेल हा पुढचा मुद्दा, पण जर चुकून माकून का होईना मुंबई जिंकलीच तर एका प्लेअरला खूप वाईट वाटेल राव, कारण त्यानं ती एक चूक केली नसती तर कदाचित तो आज mumbai indians संघाचा भाग असता आणि आपण MIच्या विजयात हातभार लावू शकलो याचा त्याला आनंद वाटला असता. पण नियतीला काही औरच मान्य होतं. आता तो फक्त MI नाही तर IPL पासून लांब नाही गेला तर त्याच्या क्रिकेट करिअरमधून उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. आता तो प्लेअर कोण, त्याच्यासोबत नेमकं काय घडलं, त्याला कोणती चूक नडली, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे आपण मुंबई इंडियन्सच्या ज्या माजी क्रिकेटपटूबद्दल बोलतोय त्याचं नाव आहे shivalik sharma. सध्या त्याच्यावर राजस्थानमधील जोधपूरमध्ये एका मुलीने फसवणूक आणि अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आहे. आता हे प्रकरण नेमकं काय हे जाणून घेण्याआधी तुम्हाला ह्यो shivalik sharma कोण हे माहीत असणं गरजेचं आहे. निदान तुम्ही म्हणाल आम्ही आज कधी नाव ऐकलं नाही आणि याचा MIशी काय संबंध, तर ऐका. shivalik sharma हा गुजरातच्या बडोद्याचा रहिवासी आहे. यापूर्वी तो बडोदा आणि मुंबई इंडियन्सकडून खेळलेला आहे. सध्या तो क्रिकेटपासून दूर आहे. शिवालिकने यशस्वी क्रिकेटपटू होण्यासाठी खूप मेहनत घेतली होती. त्याच्या वडिलांनी त्याच्यात क्रिकेटची आवड निर्माण केली होती. त्यांना सांगितलं की पूर्वी तो फक्त रस्त्यावरील क्रिकेट खेळायचा, पण त्याच्या वडिलांना त्याच्यात क्रिकेटचं भविष्य दिसलं. काही महिन्यातच ओपन ट्रायलमध्ये स्फोटक फलंदाजी दाखवल्यानंतर शिवालिकची बडोदा अंडर 12 संघात निवड झाली. शिवालिकला सुरुवातीला क्रिकेटमध्ये विशेष रस नव्हता, पण जेव्हा त्यानं अंडर 19 संघात धावा करायला सुरुवात केली तेव्हा त्याचा कॉन्फिडन्स वाढला. मग त्याला वाटलं की क्रिकेट हेच त्याचं अंतिम ध्येय आहे, त्यासाठी तो काहीही करू शकतो. जेव्हा त्याने क्रिकेटला गांभीर्याने घ्यायला सुरुवात केली तेव्हा त्याच्या मार्गात काही अडचणी येऊ लागल्या. अंडर 23 पातळीपर्यंत सर्व काही ठीक होतं, पण त्याला अंडर 25 संघात फारशा संधी मिळाल्या नाहीत. दरम्यान शिवालिकनं जम्मू आणि काश्मीर विरुद्धच्या स्मॅट पदार्पणात 37 चेंडूत 46 धावा केल्या. 134.11च्या स्ट्राईक रेटने 114 धावा काढल्यानं त्याची विजय हजारे ट्रॉफीसाठी निवड झाली. त्याचप्रमाणे त्यानं पदार्पणात पंजाब विरुद्ध अर्धशतक झळकावून त्याचं स्थान पक्क केलं. नंतर शिवालिक शर्माला मुंबई इंडियन्सकडून चाचण्यांसाठी बोलावण्यात आलं. त्याच्यासाठी ही एक मोठी संधी होती. चाचण्यांमध्ये अनेक मोठे खेळाडू होते, पण शिवालिकने कोणत्याही भीतीशिवाय आपला खेळ दाखवला. परिणामी त्याला mumbai indians संघात स्थान देण्यात आलं, पण त्याला मुंबईकडून खेळण्याची संधी मिळाली नाही. नंतर 2025च्या IPL पूर्वी त्याला मुंबई संघानं रिलीज केलं. आता त्याला रिलीज करण्याचं कारण म्हणजे त्याच्यावर नोंद झालेला गंभीर गुन्हा. देशांतर्गत स्पर्धा आणि IPLमध्ये खेळलेल्या क्रिकेटपटू shivalik sharma याच्यावर गंभीर आरोप झालेले आहेत. शिवालिक विरोधात जिने लेखी तक्रार दिली त्या मुलीनं सांगितलं की ती 2 वर्षांपूर्वी बडोद्याला सहलीसाठी गेली होती. तिथे त्यांची भेट IPL खेळाडू शिवालिक शर्माशी झाली. त्यांची पुढे मैत्री झाली आणि मुलगी जोधपूरला परतल्यानंतर त्यांचं फोनवर संभाषण सुरू राहिलं. सुमारे 7 महिन्यांनंतर दोघांनी जोधपूरमध्ये त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत साखरपुडाही केला. काही काळानंतर मे 2024मध्ये क्रिकेट खेळाडू शिवालिक जोधपूरमधील मुलीच्या घरी आला.
तिथं मुलीने त्याला शरीर संबंधांसाठी नकार देऊनही त्यानं तिला लग्न करण्याचं आश्वासन देऊन तिच्याशी संबंध प्रस्थापित केले आणि ते तसेच पुढं चालू राहिले. दरम्यान काही काळानंतर मुलीच्या कुटुंबियांना त्यांच्या लग्नाबद्दल बोलण्यासाठी बडोदाला बोलवण्यात आलं. तिथं शिवालिकच्या पालकांनी मुलीला फटकारलं आणि त्यांच्यातले संबंध तोडले. ते म्हणाले, आमचा मुलगा IPL खेळाडू आहे, त्याला अनेक मुलींकडून प्रपोजल्स येत आहेत. त्यावेळी मुलीला आणि तिच्या घरच्यांना शिवालिकच्या पालकांनी अपमानित करून घराबाहेर हाकलून लावलं. यानंतर ती मुलगी जोधपूरला परत आली. मुलीने शिवालिकला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं तिचंही ऐकलं नाही आणि उलट तो तिला धमकावू लागला. तो म्हणाला, जर तू याबद्दल कोणाला सांगितलंस तर मी तुझी प्रतिष्ठा खराब करेन. यानंतर आता जोधपूरमधील कुडी भगत सोनी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ACP आनंद राजपुरोहित यांच्या अंडर आता या केसचा पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी मुलीची वैद्यकीय तपासणी केलेली आहे. लवकरच आता शिवालिकला अटक केली जाणार असं म्हटलं जात आहे. आता शिवालिक शर्माची क्रिकेट कारकीर्द चांगली असूनही आरोपांमुळे त्याची प्रतिष्ठा खराब झालेली आहे. त्यांच्या पूर्वीच्या कामगिरीमुळे शिवालिक शर्माला मुंबई इंडियन्सकडून संधी देण्यात आली होती. त्याची कामगिरी पाहून त्याला मुंबई इंडियन्स संघात स्थान देण्यात आलं होतं, पण त्याला मुंबईकडून खेळण्याची संधी मिळाली नाही. 2025च्या IPL पूर्वी त्याला मुंबई संघानं रिलीज केला आहे. जर हे प्रकरण घडलं नसतं तर कदाचित शिवालिक mumbai indians संघाचा भाग असता आणि कदाचित विजेतेपदावर नाव कोरण्यात हातभार लावू शकला असता. विनोद कांबळी दारूमुळे, पृथ्वी शॉ उत्तेजित करणाऱ्या पदार्थांच्या सेवनामुळे बर्बाद झाले आणि आता त्यांच्याही पुढे जाऊन पोरीच्या नादात शिवालिक चांगल्या क्रिकेट करिअरला मुकणार असं दिसत आहे. एका बाजूला वैभव सूर्यवंशी सारख्या तगड्या प्लेअरवर नाही नाही ते आरोप लावून नामोहरण करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर दुसऱ्या बाजूला पृथ्वी शिवालिक हाताने आपल्या करिअरचं वाटोळ करतायत. याबद्दल तुमचं काय मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.